जय हो.
बीज वाळवावे नाम,
बीज वाळवावे नाम,
बीज वाळवावे नाम,
हेची आम्हा
करणे काम,
हेची आम्हा करणे काम.
टाळी, टाळी, टाळी.
बोला पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सब संतान की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. हर हर भारत माता की जय.
विनेकरांच्या पायाखाली काहीतरी वस्त्र द्या, काहीतरी वस्त्र द्या. बोलू नकाच, कोणी बोलू नका, बोलू नकाच. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊनी बाण फिरे, नाही भीडभार तुका मने साना थोर. कारण फक्त हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. विठाला विठाला विठाला. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम नमो जातवेद प्रतिपाद्य जय जय ससंवेद आत्मरूपा देवा तुझ गणेश सकलार्थमति प्रकाशो मने निवृत्ती दासो औदारी जोजी मनोजव मारुत तुल्यवेगं जितेंद्रिय बुद्धिमतं वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
पांडुरंग करो प्रथम नमन, पांडुरंग करो प्रथम नमन.
टाळी, टाळी.
पांडुरंग करो प्रथम नमन.
जय हो.
पांडुरंग करो प्रथम नमन.
दुसरे चरण संतांची, दुसरे चरण त्यांच्या कृपादाने कधी विसार, त्यांच्या कृपादाने कधी विसार.
दुसरे चरण संतांची, दुसरे चरण संताची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया.
Jay Shri Ram.
दुसरे चरण संतांचिया. पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, संतांचिया, दुसरे चरण संतांचिया.
पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांच्या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सदूर दास तुका. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला हा अभंग ना स्वतःच्या जीवासाठी, ना स्वतःच्या भावासाठी, ना स्वतःच्या गल्लीबोळासाठी, ना स्वतःच्या संसार प्रपंचासाठी, ना स्वतःच्या देहूगावासाठी, ना स्वतःच्या हवेली तालुक्यासाठी, ना स्वतःच्या पुणे जिल्ह्यासाठी, ना स्वतःच्या मर्यादित असलेल्या महाराष्ट्रासाठी, ना फक्त भारत देशासाठी, ना आशिया खंडासाठी, पूर्ण या जगाला भक्तीचा मार्ग दाखवणारं व्यक्तिमत्व, या जगाला ज्ञानाचा अमृत पाजणारं व्यक्तिमत्व, देहूचे रहिवासी तत्वज्ञ, संताचेही संत शिरोमणी, ज्यांना जगाने जगद्गुरु म्हणून घोषित केलं आणि मान्य केलं, असे आमचे संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज यांचा निवडलेला अभंग, ज्याला आजपर्यंत कुणीही पाडू शकलं नाही भंग, असा तो अभंग. आणि गेले कित्येक वर्षापासून आपल्या गावातील हा चालू असलेला अखंड हरिनाम सप्ताह, ज्याला कधीही पडला नाही खंड, असा तो अखंड. लोहारा तुमच्या प्रांतात आज आम्ही पहिल्यांदाच आलो. तिकडे पलीकडे 5 किलोमीटर अंतरावर अविनाश महाराज चौधरी यांनी आम्हाला त्यांच्या अखंड हरिनाम सप्ताहामध्ये काही दिवसापूर्वी इन्व्हाइट केलं होतं. आपल्याकडचे गावाकडचे तरुण मंडळी तिथं कीर्तनाला आले होते, तिकडचेही इकडे आलेले आहेत. या योगाने गजाननजी असतील, अजून फौजी मित्रमंडळ असतील, सर्व तरुण मंडळ असतील, सर्व तरुण मंडळींच्या माध्यमातून तुमच्या आवाजाला मोडका तोडका छोटासा मला आवाज घेऊन आता येणं झालं, हे आमचं परमभाग्य. विठाला. सुंदर अशा प्रकारचे पखवाज वादक, पेटी मास्तर ताईसाहेब आहेत, इकडे गायक मंडळी आहेत, महाराज आहेत, आपल्या गावचे कीर्तनकार.